आजी आजोबांनी चौदा वर्षाच्या नातीला विकलं, नवऱ्याकडून सतत शरीर सुखाची मागणी. छत्रपती संभाजीनगरमधील काळजाचं पाणी करणारी कहाणी. छत्रपती संभाजीनगरच्या शेवगाव तालुक्यामध्ये धक्कादायक घटना घडलेली आहे. नववीत शिकणाऱ्या एका चौदा वर्षीय नातीला लग्नासाठी विकायला काढल्याची घटना घडल्याने संतापाची लाट उसळली आहे आणि एका कुटुंबाकडून दोन लाख रुपये घेत पंचवीस वर्षीय तरुणाशी चौदा वर्षाच्या नातीचं लग्न लावून दिलंय. शरीर सुखाची मागणी करत नवऱ्याने मुलीला त्रास द्यायला सुरुवात केली. शरीर संबंधासाठी होणारा त्रास असह्य झाल्याने मुलीने पोलिसांकडून मदत मागितली. तिच्याकडून ही धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पोलिसांना मदतीसाठी याचना केल्यानंतर दामिनी पथकाकडून या मुलीची सुटका करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये भावकीतील महिलेने शरीर सुखाच्या मागणीला नकार दिल्याने तरुणाने तिच्या अंगावर कटरने वार केल्याची धक्कादायक घटना ताजी असतानाच छत्रपती संभाजीनगरमधून नववी शिकणाऱ्या चौदा वर्षाच्या मुलीला आजी आजोबांनी लग्नासाठी विकायला काढल्याची संतापजनक घटना घडल्याने मोठी खळबळ उडाली आहे.
कालचा जो बालविवाहाचा कार्यक्रम झाला तो सातारा परिसरामध्ये झाला. साई टेकडीच्या त्या बाजूला वीट भट्टी म्हणून गोरगरिबांचे जे वीट भट्टीवर काम करतात त्या लोकांच्या विषयी तिथनं आम्हाला एक कॉल आला कंट्रोलला आणि कंट्रोलने आम्हाला कॉल दिला की तुम्ही तिथे तात्काळ पोहोचा, एका मुलीचा कॉल येत आहे आणि तिला मदतीची गरज आहे, तिथे एक बालविवाह होत आहे. आम्ही तिथे गेल्यानंतर परिस्थिती वेगळीच होती. मुलीचं लग्न झालेलं होतं आणि मुलगी म्हणत होती की एक महिना, एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला तिचं लग्न झालं, एक महिना होऊन गेला होता. आणि तिचं असं म्हणणं होतं की मी आता चौदा चौदा वर्ष अकरा महिन्याचीच आहे, म्हणजे पंधरा वर्ष सुद्धा मला कंप्लीट नाही. आणि तिचे आई वडील लहानपणीच गेले असल्याने तिला तिच्या आजी आजोबांनी सांभाळलं. घरची परिस्थिती नाजूक आहे असं त्यांचं म्हणणं होतं. त्याच्यामुळे आजी आजोबांनी वया वयोवृद्ध असल्यामुळे लवकर आपल्या डोळ्यासमोर मुलीचं लग्न व्हावं म्हणून या या हेतूने त्यांनी आपल्याच नात्यामध्ये त्या मुलीचं लग्न करून दिलं. परंतु कायद्याच्या चाकोरीमध्ये पाहिलं गेलं तर मुलगी ही अठरा वर्षापेक्षाही लहान होती आणि त्यामुळे तिचं लग्न लावून देणं हे ते योग्यच नव्हतं. आणि मुलगी फार रडत होती, मला शिकायचं आहे, मला मोठं व्हायचं आहे, माझ्या पायावर मला उभं राहायचं आहे, मला यांच्यासोबत जायचं नाहीये, मला ज्यांच्यासोबत माझं लग्न करून दिलं त्या नवरदेवासोबत मला जायचं नाही म्हणून ती सारखी विनवण्या करत होती. परंतु असा हा प्रश्न पण असा होता की तो पोलीस ग्रामीण एरिया येत होता आणि आम्ही छत्रपती संभाजीनगरची दामिनी पथक आहोत, तरी आम्ही त्या हद्दी हद्दीची मागची पुढची वाट न बघता किंवा कंट्रोलला सांगून आणि आम्ही तिला घेऊन ग्रा ग्रामीण पोलीस ठाणा चिकलठाणा इथे तिला घेऊन आलो आणि पुढे पुढील कारवाई चिकलठाणा इथे त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले आणि त्या मुलीला बाल विकास बालकल्याण समितीसमोर हजर करून तिला तिची राहण्याची व्यवस्था आम्ही तिची केलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.